एखाद्या फायनान्स कंपनीकडून तुम्ही फायनान्स घेतलेलं आहे, लोन घेतलेलं आहे किंवा खाजगी व्यक्तीकडून ज्याच्याशी तुमची ओळख आहे त्यांच्याकडून तुम्ही पैसे घेतलेले आहेत व्याजाने किंवा लोनच्या प्रकारामध्ये, तर अशा व्यक्तीकडून किंवा खाजगी कंपनीकडून तुम्ही त्यांचे पैसे रिटर्न देऊ शकत नाही, हप्ते बाउन्स झालेले आहेत किंवा हप्ता वेळेत देऊ शकत नाही, म्हणून प्रचंड तुम्हाला टॉर्चर केलं जातं आहे, फोनवर धमक्या दिल्या जातात, पोलिसात गुन्हे दाखल करण्याच्या धमक्या दिल्या जातात. एवढंच नाही तर तुमच्या घरापर्यंत, ऑफिसपर्यंत, कामाच्या ठिकाणी येऊन तुमची हरासमेंट केली जाते. तर मित्रांनो, कोणताच फायनान्स कंपनीवाला किंवा असा खाजगी व्यक्ती तुम्हाला या पद्धतीचा टॉर्चर करू शकत नाही, त्या बदल्यात तुम्हाला धमकी देऊ शकत नाही किंवा पोलिसात तुमच्या विरोधात गुन्हा दाखल करू शकत नाही. मित्रांनो, अशा व्यक्तीकडून जर तुम्हाला ब्लॅकमेल केला जात असेल किंवा टॉर्चर केला जात असेल तर त्या व्यक्तींची तुम्ही रीतसर रायटिंगमध्ये जिल्हा उपनिबंधक, ज्याला इंग्लिशमध्ये DDR म्हणतात, याच्याकडे तक्रार दाखल करू शकता. हे कार्यालय जिल्ह्याच्या ठिकाणी असते, इथे तुम्हाला न्याय मिळू शकतो आणि तुम्ही ज्याच्याकडून पैसे घेतलेत, जे तुम्ही देऊ शकत नाही, ते संबंधित अधिकारी तुम्हाला ते तिथे योग्य तो न्याय मिळू शकतो आणि या प्रकरणातून तुम्ही बाहेर पडू शकता, तुमची डोकेदुखी कमी होऊ शकते. अधिक माहितीसाठी आणि योग्य सल्ल्यासाठी, योग्य मार्गदर्शनासाठी आवर्जून मला फॉलो करा, गरजूंपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त अशा महत्त्वाच्या व्हिडिओ आणि माहितीसाठी माझ्या याच नावाने सुरू असलेल्या यूट्यूब चॅनलला भेट द्या. धन्यवाद.